कोल्हेंकडून देवदत्त निकमांचा भावी आमदार असा उल्लेख करताच वाद निर्माण झाला. ठाकरेंच्या सेनेनं कार्यक्रमातून काढता पाय घेतला. कोल्हेंना घेराव घालत ठाकरेंच्या सेनेकडून घोषणाबाजी देखील करण्यात आली.
मला तुमच्या काउंटिंग एजंटच्या ऐवजी मला अपक्षाचा काउंटिंग एजंट लोकांना सांगतात ते सुरेश बोर आला नाही बघा काउंटिंगला, हे चांगलं नाही.
सुरेश भाऊ, यांच्या पक्षाच्या लोकांनी माझा सुद्धा किती ठिकाणी अपमान झाला.
डॉक्टर साहेब, आम्ही फक्त तुमच्यासाठी गप्प राहिलो आम्ही डॉक्टर साहेब.
बर का साहेब, तुमच्या पक्षीय लोकांकडून आमचा सुद्धा बऱ्याच ठिकाणी अपमान झाला, परंतु आम्ही फक्त तुमच्याकडे पाहून काम केलं.
त्या माणसाचं काम करणार नाही कोणी. शिवसैनिक हे सर नाही होणार.
आम्ही हे अंतर्गत वाद दाखवले नाही, आम्ही अंतर्गत वाद दाखवले नाही. आमचा किती ठिकाणी अपमान झाला तरी आम्ही तो दाखवला नाही.
तुम्ही बोलले याचा अर्थ शिवसैनिकांनी आम्हाला काम केलं, शिवसैनिकांनी उठवलं आम्हाला, आम्ही उठवत नव्हतो डॉक्टर साहेब.
प्रत्येक ठिकाणी मी खाली बसले, तुमचे किरकोळ कार्यकर्ते पुढे समोर असायचे, ज्यांनी काही काम नाही केलेलं फ्रंटला फोटो काढायला येता तुम्ही.
मला माहित आहे.
आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर सध्या आपल्या सोबत आहेत. तुषार, नेमकं काय कारण ठरलं ज्याच्यामुळे हा वाद इतका विकोपाला गेला?
नक्कीच अमोल, एकंदरीत जर आपण पाहिलं तर लोकसभेमध्ये अमोल कोल्हेंचा विजय झाला आणि त्यानंतर अमोल कोल्हेंच्या विजयाचं खरं तर सगळीकडे स्वागत होताना एकंदरीत पाहायला मिळालं. तसाच स्वागत समारंभाचा कार्यक्रम महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आज मंचर या ठिकाणी आयोजित केलेला होता. आंबेगाव आणि शिरूर विधानसभा जो मतदारसंघ आहे त्या विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी हा जो सत्कार समारंभ आहे तो आयोजित केला होता. आणि या सत्कार समारंभामध्ये जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस डॉक्टर amol kolhe भाषणासाठी उभे राहिले त्यावेळेस त्यांनी सर्वांची नावे घेतली आणि नावे घेताना भावी आमदार म्हणून देवदत्त निकम यांचं नाव खरं तर त्यांनी घेतलं. आणि त्यानंतर शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या ठिकाणावरून काढता पाय घेतल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं. कार्यक्रम संपल्यानंतर खरं तर शिवसैनिकांनी अमोल कोल्हेंना घेराव घातला आणि अमोल कोल्हेंना त्याचा जाब विचारला. मात्र खरी परिस्थिती अशी होती की ज्यावेळेस amol kolhe भाषणासाठी उभे राहिले, भाषण करण्यासाठी त्यांनी खरं तर सुरुवात केली, त्यावेळेस काही वेळातच खरं तर अजान झालं आणि त्या अजानाच्या ह्याच्यात अमोल कोल्हेंचं भाषण खरं तर थांबलं गेलं.
हो हो
त्यामुळे अमोल कोल्हेंनी हे सारवासारवीचं खरं तर उत्तर जरी दिलं असलं तरी यामध्ये जर आपण पाहिलं तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे 6 विधानसभा मतदारसंघ येतात त्या विधानसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंत जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असाच नेहमी सामना असायचा.
हो,
त्यामुळे अमोल कोल्हेंना या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस एक मोठी
निश्चितपणे या सामना पुन्हा एकदा नव्या स्वरूपात, नव्या समीकरणात उफाळून येतोय की काय असं चित्र याच्यातून दिसतंय. तूर्त धन्यवाद तुषार या सविस्तर माहितीबद्दल.